तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. दिनांक 22/5/2025ला कुडाळ पंचशीलमध्ये रहिवासी तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव आयुष्यमान दशरथ कांबळे यांच्या आई कालकथित गजराबाई किसन कांबळे यांचं दुःखद निधन झालं. दिनांक 24/5/2025ला त्यांचा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम कुडाई नदीकाठी संपन्न झाला. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा व भारतीय बौद्ध महासभा जावळी तालुका व Republican Party of India Jawali तालुक्याच्या वतीनं त्यांना संपूर्ण कुटुंबियाला वृक्ष दान देण्यात आले होते. त्याचप्रमाणे त्यांच्या पंचशील नगरमधील बुद्धविहारामध्ये पुण्यामधून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस उपस्थित असलेले राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर व सर्व नातेवाईक, अतिष्ठ मंडळी व बौद्धजन मंडळ कुडाळ सर्व उपस्थित होते. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे जावळी तालुका अध्यक्ष Santosh Kharat, Republican Party of India Jawali तालुका अध्यक्ष एकनाथ रोकडे या सर्व टीमने या दशरथ कांबळेंच्या कुटुंबियाला 5 झाड हे देण्याचा संकल्प अत्यंत चांगल्या प्रकारे राबवला व त्यांना आव्हान करण्यात आले की आपण आपल्या आईच्या आठवणीसाठी त्यांच्या अस्थी नदीत विसर्जित न करता आपण सर्वांनी शेतामध्ये खड्ड्यात पुरून त्या ठिकाणी झाडे लावा, हा संकल्प राबवण्याचं त्यांना आव्हान केलं. त्याचप्रमाणे त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी, त्यांच्या चारी बहिणी व भावांनी त्यांच्या शेतामध्ये जाऊन संपूर्ण परिवार, नातवंडे, परतुंडे व मुली व मुलगा यांच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये वृक्षारोपण हे चांगल्या प्रकारे केलं व हा नवीन संकल्प संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये राबवणार असे एकनाथ रोकडे व भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष संतोष खरात यांनी सांगितले. व दशरथ कांबळे यांनीही गेली 7 वर्षे हा संकल्प राबवण्याचा हा जो धार्मिक संघटनेच्या माध्यमातून काम केलं ते अत्यंत चांगलं आहे, असं या ठिकाणी प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव यांनी सांगितले. तसेच या कुडाळ पंचशील नगरमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका या दुःखित अंतःकरणाने या दुःखामध्ये सहभागी होऊन या कुटुंबाला सांत्वन करण्याचे काम या ठिकाणी सर्वांनी केलं आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न या ठिकाणी झाला. जय भीम.